तिरुमला तिरुपती देवस्थान TTD आणि श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या वतीने श्रीनिवास कल्याणम महोत्सव डोंबिवली कल्याण शीळ रोडवरील प्रीमियर ग्राउंड आयोजित करण्यात आलाय. याबाबत आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार परिषद घेत माहिती दिली आहे. या कार्यक्रमात बोलताना श्रीकांत शिंदे यांनी अनेक नागरिकांना वेळेअभावी, पैसेअभावी तिरुपतीला जाऊन दर्शन घेता येत नाही, त्यामुळे नागरिकांना तिरुपती बालाजीची अनुभूती घेता यावी, दर्शन घेता यावं यासाठी या कार्यक्रमाचं डोंबिवलीत आयोजन केल्याचं सांगितलंय. पुढे बोलताना खासदार शिंदे यांनी देशात आणि विदेशात हा कार्यक्रम केला जातो. यंदा हा मान डोंबिवलीला मिळालाय. 25 तारखेला सकाळी 7:30 वाजल्यापासून तर रात्री 10:30 वाजेपर्यंत हा कार्यक्रम असणार आहे. त्यामध्ये विविध पूजा, शोभायात्रा, श्रीदेवी व भूदेवीचे भगवान स्वामी व्यंकटेश्वरांसोबत दिव्य लग्नाचे अनुभूती भाविकांना घेता येणार आहे. तिरुमला तिरुपतीमध्ये ज्या मूर्त्यांचे पूजन होतं त्याच मूर्त्या डोंबिवलीत आणण्यात येणार आहेत. तसेच मिरवणुकीसाठी रथ देखील तिरुमलावरून येणार आहेत. पुजारी देखील तिरुपतीहून येणार आहेत. सकाळी 6:30 वाजल्यापासून विविध विधी, पूजा अर्चना, दुपारी 3 वाजता मिरवणूक, शोभायात्रा, त्यानंतर सकाळी 6 ते 9 वेळेत देवाच्या लग्नाचा भव्य दिव्य सोहळा आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार असल्याची माहिती श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी, सेवा घेण्यासाठी, नावे नोंदवण्यासाठी, सेवेचा लाभ घेता यावा यासाठी 7878567567 हा नंबर देण्यात आलाय. या नंबरवर मिस कॉल देऊन कार्यक्रमाची नोंदणी करू शकता असं आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी या पत्रकार परिषदेत केलं आहे.
यावर्षी तिरुमला तिरुपती देवस्थान ट्रस्ट आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमाने डोंबिवलीमध्ये प्रीमियर कंपनीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी होतो आहे. त्याचं नाव आहे श्री श्रीनिवास कल्याण महोत्सव. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम जो आहे तो आम्ही या ठिकाणी करतो आहे आणि हा कार्यक्रम रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024मध्ये या ठिकाणी होतो आहे. सकाळी 6:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत जो आहे हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी 6:30 वाजल्यापासून विविध कार्यक्रम जे आहेत, सेवा ज्या आहेत या त्या ठिकाणी पार पडणार आहेत. त्याच्यामध्ये सुप्रभातम असेल, तोमाल सेवा असेल, अर्चना असेल, अभिषेक असेल देवाचा. त्याचबरोबर 3 ते 5 याच्यामध्ये भव्य शोभायात्रा असेल आणि सायंकाळी 6 वाजल्यापासून कल्याण महोत्सव म्हणजे तिरुपती बालाजी देवाचं जे आहे हा लग्न सोहळा जो आहे हा त्या ठिकाणी पार पडणार आहे. याच्यासाठी हजारो लाखो भाविक जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
हा कार्यक्रम अशा सगळ्या भाविकांसाठी केलेला आहे जे तिरुपतीला थेट त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, वेळेअभावी, पैशाअभावी, आणि त्याच्यासाठी जे आहे हे तिरुपती देवस्थानाकडून ही खास सेवा जी आहे ती या ठिकाणी दिली गेलेली आहे. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये लोकं जी आहेत या सेवेसाठी, या पूजेसाठी या ठिकाणी आले पाहिजे. मी आपल्या माध्यमाने सगळ्यांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येमध्ये जे आहे या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, जेणेकरून हा कार्यक्रम देखील जो आहे तो भव्य दिव्य होईल आणि आपल्या सगळ्यांना एक देवाची सेवा करण्याची एक सुवर्ण संधी जी आहे ती त्या ठिकाणी प्राप्त होईल. मी लोकांना एक आवाहन करतो की आम्ही एक नंबर फ्लोट केलेला आहे, टोल फ्री 7875567567, 7875567567 या नंबरवरती जे आहे ते आपल्याला मिस कॉल द्यायचा आहे. हा मिस कॉल दिल्यानंतर जो आहे तो आपल्याला एक मेसेज येईल, त्याच्यामध्ये लिंक येईल, त्या लिंकवरती जाऊन आपण रजिस्टर केलं की आम्हाला माहिती पडेल की आपण जो आहे तो या कार्यक्रमाला वेगवेगळ्या भागातून ज्या ठिकाणी येत आहेत, जेणेकरून आम्हाला बसची व्यवस्था असेल, ट्रान्सपोर्टची व्यवस्था असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या त्या ठिकाणी करू शकतो. तर मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो की आपण या पवित्र कार्यामध्ये जे आहे हे यामध्ये सहभागी व्हा. आम्ही सगळे पदाधिकारी आहोत, सगळे वेगवेगळे ऑर्गनायझेशन्स आहोत, आपली आतुरतेने जे आहे ते.